नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं युनिक करिअर अकॅडमी वर्धा आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, आपण चर्चेतील मुद्दे नावाची सिरीज जी आहे मागच्या काही दिवसापासून चालू केलेली आहे, ज्यामध्ये बघा करंटमध्ये जे मुद्दे चर्चेमध्ये असतात त्याला आपण जी के सोबत लिंक करण्याचा प्रयत्न करतो. असे वेगवेगळे मुद्दे जे आहे चर्चेमध्ये राहणार आहे ते कव्हर करण्याचा प्रयत्न आपला या माध्यमातून राहतो आणि असेच जे आहे मेनवाले मुद्दे आपण जी के सोबत लिंक करून त्याला करंट अफेअरमध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, असे ऑलरेडी आमचे व्हिडिओ जे आहे तुम्हाला आमच्या चॅनलवर उपलब्ध झालेले आहे. ज्यांनी कोणी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. अजून आणखी जर तुम्हाला कोणत्या मुद्द्यावर जर व्हिडिओ पाहिजे असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता की सर आम्हाला या या टॉपिकला व्हिडिओ बना, आम्ही लवकरच तुम्हाला जे आहे ते व्हिडिओ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. क्लिअर आहे मित्रांनो? बघा, आज एक जबरदस्त टॉपिक तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे ज्याचं नाव आहे घटना दुरुस्ती. वेगवेगळ्या माध्यमातून घटनादुरुस्ती जो आहे हा मुद्दा चर्चेमध्ये राहते. तुम्हाला माहिती आहे, सरकार वेगवेगळे बिल मांडते आणि त्या बिलाच्या माध्यमातून घटनादुरुस्ती मुद्दे जे आहे वेगवेगळ्या प्रकारे चर्चेमध्ये राहतात. तर त्यासंबंधी कोणता स्टॅटिक डाटा डाटा जो आहे तो बनू शकते किंवा आता सध्या हा मुद्दा चर्चेमध्ये काय तो कव्हर करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला आपण कव्हर करू. बघा, हा मुद्दा चर्चेमध्ये राहायचं जे मेन कारण आहे मित्रांनो ते लक्षात घ्यायचं आहे. आत्ताच जे आपलं एक सेशन पार पडलाय लक्षात ठेवायचं आहे. या सेशनमध्ये बघा, आपल्या देशाचे जे गृहमंत्री आहे अमित शाह यांनी एक बिल मांडलेलं आहे. बघा रे, हा मुद्दा चर्चेमध्ये राहायचं कारण काय तर लक्ष द्या, एकशे तीसवे घटना दुरुस्ती विधेयक. बघा, एकशे तीस ही घटना दुरुस्ती नाही, विधेयक आहे. एकशे तीसव्या नंबरचं घटना दुरुस्ती विधेयक जे आहे केंद्रीय गृहमंत्री, लक्षात ठेवा, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी लोकसभेत जे आहे गृहमंत्री यांनी मांडलेलं जे आहे एकशे तीसवे घटना दुरुस्ती विधेयक. आणि विधेयक काय आहे तर अतिशय महत्वाचं आहे. बघा, या विधेयकाचा जो उद्देश आहे रे बघा, ज्या मंत्र्यावर गंभीर गुन्हा आहे, गंभीर गुन्हे समजतो तुम्हाला, एखादी गंभीर गुन्ह्यामध्ये जर त्याला पाच वर्षे सजा झालेली असेल तसं राहू द्या, किंवा जर एखाद्या गंभीर स्वरूपाचा गुन्हा एखाद्यावर मंत्र्यावर आहे, बघा गंभीर फौजदारी गुन्हा एखाद्या मंत्र्यावर दाखल आहे किंवा तो सलग तीस दिवस, बघा रे सलग तीस दिवस तुरुंगात जर असेल तर सलग तीस दिवस तुरुंगात आहे त्याला पदावरून त्वरित दूर करणे. इथे लक्ष द्या, हे जे बिल आहे ना हे मंत्र्यासंबंधी येणार आहे का एखाद्या मंत्र्यावर जर गंभीर फौजदारी गुन्हा दाखल आहे किंवा त्याला जर बघा सलग तीस दिवस जर तुरुंगात असेल तर त्याला पदावरून दूर केलं जाणार आहे. हे विधेयक आहे एकशे तीसवे घटना दुरुस्ती विधेयक. आता या विधेयकाने काय होणार तर बघा, तीन कलमामध्ये आपण चेंजेस करणार आहोत. तीन कोणत्या बघा, सर्वात पहिले आहे पंच्याहत्तर, त्यानंतर आहे एकशे चौसष्ट आणि आहे रे दोनशे एकोणचाळीस डबल ए. बघा इकडे पंच्याहत्तर मध्ये बघा पंतप्रधान व त्याचे मंत्रिमंडळ, लक्षात ठेवायचं आहे पंच्याहत्तर मध्ये. एकशे चौसष्ट मध्ये बघा मुख्यमंत्री व त्याचे मंत्रिमंडळ, एकशे चौसष्ट मध्ये जर म्हटलं आपण बघा मुख्यमंत्री व त्याचे मंत्रिमंडळ जर म्हटलं तर कलम एकशे चौसष्ट. आणि दोनशे एकोणचाळीस डबल ए मध्ये बघा रे दिल्ली एन सी आर किंवा दिल्ली राष्ट्रीय राजधानी राज्यक्षेत्र जे आहे यासाठी दोनशे एकोणचाळीस डबल ए राहणार आहे. तर तीन कलमा पंच्याहत्तर, एकशे चौसष्ट, दोनशे एकोणचाळीस डबल ए. पंच्याहत्तर मध्ये तुम्हाला माहित आहे पंतप्रधान त्याचं मंत्रिमंडळ म्हटलं तर पंच्याहत्तर, एकशे चौसष्ट मध्ये बघा मुख्यमंत्री व त्याचे मंत्रिमंडळ आणि दोनशे एकोणचाळीस डबल ए मध्ये बघा दिल्ली एन सी आर या संबंधी बघा आपण जे आहे या तरतुदी करणार आहे आणि या तीन कलमामध्ये बदल सुद्धा केला जाणार आहे. जी विधेयक बघा रे एकशे तीसवे घटना दुरुस्ती विधेयक पारित झालं नाही, आता संसदीय समितीकडे जे आहे संयुक्त समिती त्याकडे पाठवण्यात आलेला आहे, अजून पारित झालेलं नाही आहे पण मांडण्यात आलेला आहे एकशे तीसवे घटना दुरुस्ती विधेयक. आता याच्यात तरतुदी काय बघा, जर एखादी मंत्री तो केंद्राचा किंवा राज्याचा, केंद्राचा असेल तर बघा राष्ट्रपती, त्याला लक्षात ठेवायचं आहे, केंद्राचा जर असेल तर राष्ट्रपती आणि राज्याचा जर असेल तर लक्षात घ्या रे राज्यपाल जो आहे तो त्यांना काय करणार तर पदावरून दूर करेल, लक्षात ठेवायचं आहे. यासंबंधी बघा पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री सल्ला देणार, राष्ट्रपती किंवा राज्यपाल त्यांना पदावरून दूर करेल. दुसरी गोष्ट, जर तसं त्यांनी केलं नाही तर आपोआप बघा एकतीसव्या दिवशी त्यांचं पद खाली होणार आहे. एकतीस म्हणजे बघा तीस दिवस झाल्याच्या नंतर बघा एकतीसव्या दिवशी जे आहे त्याचं आपोआप जे आहे पद रिक्त होणार आहे. तीस दिवसात जर त्यांनी स्वतःचा राजीनामा दिला नाही तर आपोआप एकतीसव्या दिवशी त्याचं पद जे आहे आपोआप रिक्त केलं जाणार आहे. ते विधेयक म्हणजे बघा एकशे तीसवे घटना दुरुस्ती विधेयक जे आहे ते राहणार आहे. गंभीर फौजदारी गुन्हा किंवा जर लक्षात ठेवा तीस दिवस जर त्याला कोठडी सलग झालेली असेल तर त्यांना पदावरून दूर केलं जाणार आहे. आता पुनर्नियुक्ती करता येते का? हो बघा कोठडीतून त्यांची सुटका झाली, सर्व कायदेशीर बाबी जर त्यांनी आपल्या पूर्ण केल्या असेल तर त्यांना पुनर्नियुक्ती सुद्धा केली जाऊ शकते. तर लक्षात ठेवायचं आहे पुनर्नियुक्ती सुद्धा त्यांची केली जाणार आहे. हेच विधेयक मांडलेलं आहे एकशे तीस वे घटना दुरुस्ती विधेयक. त्यामुळे बघा हा मुद्दा तुम्हाला चर्चेमध्ये राहणार आहे. आता हे झाला करंट. आता याला जीके सोबत तुम्ही किंवा पॉलिटी सोबत कशा प्रकारे लिंक करण्याचा प्रयत्न करता बघा, याच्याशी आधारित काय काय प्रश्न बनू शकतात. तर बघा इकडे पहिल्यांदा सर्वात पहिले बघा, आता सर्वात पहिले जर विचार केला तर घटना दुरुस्ती आपल्याला कोणत्या भागात आहे प्रश्न विचारतात, लक्षात आहे भाग वीस कलम आहे तीनशे अडुसष्ट. तर भारतीय राज्यघटनेच्या भाग वीस मध्ये आणि कलम तीनशे अडुसष्ट मध्ये लक्षात ठेवा मित्रांनो आपल्याला घटना दुरुस्ती पद्धत जी आहे ते देण्यात आलेली आहे आणि स्वीकारला आपण आहे रे दक्षिण आफ्रिका. खूप वेळा प्रश्न आला, का तुम्ही जे आहे किंवा आपल्या राज्यघटनेमध्ये दक्षिण आफ्रिकेतून आपण काय काय स्वीकारण्यात आलेलं आहे, तर त्यामध्ये एक महत्वाची तरतूद आहे बघा, राज्यसभेच्या सदस्यांची निवडणूक. दुसरी गोष्ट बघा, घटना दुरुस्ती सुद्धा आपण जे आहे दक्षिण आफ्रिकेतून स्वीकारलेला आहे, जे भाग वीस आणि कलम तीनशे अडुसष्ट मध्ये राहणार आहे. पुढे घटना दुरुस्तीचं विधेयक कुठे मांडता येते? सभागृह आपले दोन, एक तर आहे लोकसभा किंवा राज्यसभा. तर बघा, एक तर आहे रे लोकसभा नाही तर राज्यसभा, दोन्ही ठिकाणी हे विधेयक मांडता येणार आहे. एक तर मांडायचं आहे लोकसभा नाही तर राज्यसभा. असं काही जरुरी नाही का फक्त लोकसभेतच मांडा किंवा राज्यसभेतच मांडा, असं काही नाही आहे. तुम्हाला माहित आहे, धनविधेयक जर आपल्याला मांडायचं राहिलं ना मित्रांनो, तर फक्त लोकसभेतच त्याला मांडावं लागते पहिल्यांदा, राज्यसभेत मांडता येत नाही. पहिले कुठे मांडा? लोकसभेत. अखिल भारतीय सेवा निर्माण करायचं आहे, पहिले फक्त राज्यसभेत मांडावं लागते, लोकसभेत स्टार्ट करता येत नाही. पण इथे बघा, कोणत्याही सभागृहात तुम्हाला मांडता येते, म्हणजे लोकसभा किंवा राज्यसभा ही विधेयक मांडता येते. लास्ट पॉइंट, घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार फक्त संसदेला. इथे बघा, राज्याच्या विधिमंडळाला किंवा विधानसभेला तो अधिकार नाही आहे, फक्त आणि फक्त संसदेलाच आपण घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार दिलेला आहे. लक्ष द्या इकडे, पहिल्यांदा घटनादुरुस्ती कोणत्या भागात आहे? भाग वीस कलम तीनशे अडुसष्ट आपण स्वीकारला आहे रे, दक्षिण आफ्रिकेवरून स्वीकारण्यात आलेला आहे. लोकसभा किंवा राज्यसभा दोनपैकी कोणत्याही सभागृहात जे आहे याला मांडता येते. इथे बघा, घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त संसदेला आहे, तो लक्षात ठेवा, विधानसभेला राहणार नाही. त्या तीन चार टॉपिकला आतापर्यंत वारंवार प्रश्न आले, पुन्हा सुद्धा येणार. बेसिक आहे, क्लिअर करून ठेवा. आता घटनाचे प्रकार जर म्हटलं लक्षात ठेवा रे, एकूण तीन प्रकार जे आहे आपल्या देशाच्या राज्यघटनेमध्ये तीन प्रकार जे आहे टोटल राहतात घटना दुरुस्ती करण्याचे. बघा, पहिली साधी घटना दुरुस्ती, दुसरी आहे विशेष घटना दुरुस्ती आणि तिसरी जर म्हटलं तुम्हाला विशेष प्लस अर्ध्या राज्याची संमती. तीन प्रकारच्या घटना मी तुम्हाला सांगितलं. बघा, पहिल्या नंबरला साधी घटना दुरुस्ती, विशेष घटना दुरुस्ती, विशेष प्लस अर्ध्या राज्याची संमती. आता साधी म्हणजे काय? एक्कावन्न टक्के. बघा, जे काही लोक उपस्थित राहणार आहेत ते एक्कावन्न टक्के किंवा एक एक बाय दोन किंवा एक्कावन्न टक्केने जर बिल पारित झालं ते झालंय साधी घटना दुरुस्ती. पुढे बघा, सहासष्ट टक्के किंवा दोनशे तीन जर बहुमतानं बिलचे पारित झालं असन ते झालंय विशेष घटना दुरुस्ती. आणि लास्ट मध्ये बघा, विशेष प्लस अर्ध्या राज्याची संमती, म्हणजे बघा रे सहासष्ट टक्के प्लस सोळा घटक राज्याची परवानगी पाहिजे. म्हणजे तीनही जे आहे तुम्हाला तीनशे अडुसष्ट मध्ये ऐकत नाही. बघा, कलम तीनशे अडुसष्ट मध्ये तुम्हाला माहित असायला पाहिजे का फक्त दोनच घटना दुरुस्त्या तुम्हाला आढळतात पद्धतीमध्ये, लक्षात ठेवा. पहिली ते आहे रे, एक तर आहे विशेष घटना दुरुस्ती, दुसरी आहे विशेष प्लस अर्ध्या राज्याची संमती, या कलम तीनशे अडुसष्ट मध्ये आहे. या लक्षात ठेवायच्या दोन, विशेष आणि विशेष प्लस अर्ध्या राज्याची संमती. पण इथे बघा, साधी घटना दुरुस्तीचा उल्लेख कलम तीनशे अडुसष्ट मध्ये नाही.
तर कलम तीनशे अडुसष्ट मध्ये दोनच राहते, विशेष घटना दुरुस्ती प्लस बघा रे विशेष प्लस अर्ध्या राज्याची संमती. साधी घटना दुरुस्ती आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, हे कलम तीनशे अडुसष्ट मध्ये राहणार नाही. तर बघून घ्या पहिल्यांदा प्रकार एकूण पडते तीन, साधी घटना दुरुस्ती, विशेष घटना दुरुस्ती, विशेष प्लस अर्ध्या राज्याची संमती. इथे बघा एकावन्न टक्के, सहासष्ट टक्के किंवा सहासष्ट टक्के प्लस सोळा घटक राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश जे आहे यांची परवानगी आपल्याला लागणार, तेव्हाच ती जे आहे लक्षात ठेवायचं आहे घटना दुरुस्ती होऊ शकते. अधिकार फक्त आहे संसदेला, दक्षिण आफ्रिकेकडून जो याचा स्वीकार केलेला आहे. आणि भाग वीस कलम तीनशे अडुसष्ट मध्ये लक्षात ठेवा मित्रांनो, घटना दुरुस्तीची पद्धत तुम्हाला राहणार आहे. त्याच्यावर प्रश्न बऱ्यापैकी पडतात, मी वारंवार सांगतोय तुम्हाला, छोटे छोटे गोष्ट आहे बेसिक आणि कीवर्ड्स आपण किंवा की पॉइंट्स आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता पुढे चला, आता पुढे बघा रे काही फेमस ज्या वारंवार नाही खूप वेळा एक्झाम मध्ये आलेल्या घटना दुरुस्त्या आहेत त्या कव्हर करून ठेवा. आतापर्यंत जेवढ्या झाल्या तेवढ्या माहित पाहिजे का नाही, पण ज्या तुम्हाला महत्वाच्या आहे पंधरा ते वीस घटना असतात तरी आपल्या तोंडपाठ असायला पाहिजे. त्या पंधरा ते वीस कोणत्या आहे लक्ष द्या इकडे बघा. पहिल्यांदा सर्वात पहिले पहिल्या नंबरला आहे रे पहिली घटना दुरुस्ती कधी झाली, एकोणीसशे एकावन्न. लक्षात ठेवा पहिली घटना दुरुस्ती झालेली आहे एकोणीसशे एकावन्न. यानुसार नववे परिशिष्ट आपल्या याच्यात जोडण्यात आलेले आहे. आता बघा भारताच्या राज्यघटनेमध्ये सुरुवातीला आठ परिशिष्ट होते, आता टोटल जर म्हटलं तर बारा आहे, म्हणजे नव्याने चार जोडण्यात आलेले आहे. आणि पहिलं परिशिष्ट आपण बघा भारताच्या पहिल्याच राज्यघटनेने घटना दुरुस्तीने जोडण्यात आलेलं आहे, जे एकोणीसशे एकावन्न ला झालेली आहे. यानुसार नववे परिशिष्ट बघा सुरुवातीला होते आठ, आठ नंतर जे नवीन पहिल्यांदा जोडलेलं आहे ते नववं परिशिष्ट आपण पहिली घटना दुरुस्ती एकोणीसशे एकावन्न, ते एकोणीसशे एकावन्न बघा नववं परिशिष्ट जोडलेलं आहे, ज्याच्यामध्ये बघा विवक्षित कायदे, तर विवक्षित कायदे जे आहे लक्षात ठेवायचं आहे या नवव्या परिशिष्टामध्ये टाकून ठेवण्यात आलेलं आहे, जे एक पहिली घटना दुरुस्ती एकोणीसशे एकावन्न जोडण्यात आलेलं आहे. पुढे बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर, आता सर्वात गाजलेल्या घटना दुरुस्तीपैकी एक. आपल्या देशामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर ला आणीबाणी लागली होती आणि त्या आणीबाणी नंतर बघा बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर करण्यात आलेली आहे आणि घटनेमध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्याचं काम या घटनादुरुस्तीने केलेलं होतं. बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर, ज्याला मिनी राज्य घटना असे म्हणतात. प्रश्न विचारते की खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी राज्य घटना असे म्हणतात, तर त्या बेचाळीसवी घटना दुरुस्ती कधी झाली म्हटलं तर एकोणीसशे शहात्तर, आणि याला दुरुस्त करायसाठी झाली आहे रे चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्याहत्तर. बघा चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्याहत्तर झालेली आहे बेचाळीसवी घटना दुरुस्तीला दुरुस्त करण्यासाठी. आणि इथेच लक्षात ठेवा रे बघा संपत्तीचा अधिकार, हा जो अधिकार होता आपल्या लक्षात ठेवा कलम एकोणीस मध्ये संपत्तीचा अधिकार काढण्यात आला. संपत्तीचा अधिकार जो मूलभूत अधिकार होता त्याला काढण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्याहत्तर म्हणजे काय झालं बघा, बेचाळीसव्या घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर जे काही चेंजेस केले होते त्याला पुन्हा दुरुस्त करण्यासाठी चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्याहत्तर करण्यात आलेली आहे. समजून घ्या इकडे पहिली घटना झाली आहे एकोणीसशे एक्कावन्न, नववे परिशिष्ट जोडले. बेचाळीसवी घटना दुरुस्ती आहे रे एकोणीसशे शहात्तर, ज्याला आपण म्हणतो मिनी राज्य घटना असे म्हणतात. पुढे चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्याहत्तर यानुसार संपत्तीचा अधिकार आपला काढून टाकण्यात आला. आणि इथेच लक्षात ठेवा, बेचाळीसवी घटना दुरुस्तीमध्ये ज्या काही बदल केलेले आहेत त्या बदलला कव्हर करण्याचा प्रयत्न दुरुस्त करण्यासाठी बघा चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती करण्यात आली आहे. आता इकडे लक्ष द्या, या ज्या दोन घटना दुरुस्त्या मित्रांनो आता या विसराच्या नाही. बघा रे, हे तर व्हेरी इम्पॉर्टंट आहे, बावनवी घटना दुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशी, व्हेरी इम्पॉर्टंट लक्षात ठेवायचं आहे, या सगळ्याच महत्वाच्या आहे. त्यामध्ये बघा बावनवी घटना दुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशी पक्षांतर बंदीचा कायदा. आपल्या देशामध्ये बघा पक्षांतर बंदी जो आहे कायदा बावनव्या घटना दुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशी ने करण्यात आलेला आहे. पक्षांतर बंदीचा कायदा, आयाराम गयाराम तुम्हाला माहित आहे, इकडून एका पक्षातून दुसऱ्या पक्षात, दुसऱ्या पक्षातून तिसऱ्या पक्षात. त्यामुळे बघा सरकारने बावनवी घटना दुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशी करून पक्षांतर बंदीचा कायदा आला. आणि इथे बघा रे दहावे परिशिष्ट जोडले. तर भारताच्या राज्यघटनेमध्ये लक्षात ठेवा आपल्याला दहावं परिशिष्ट जे आहे यांना जोडण्यात आलेलं आहे. तर दहावं परिशिष्ट जर म्हटलं लक्षात ठेवा पक्षांतर बंदीचा कायदा, बावनवी घटना दुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशी, तर पक्षांतर बंदी दहावं परिशिष्ट आलेला आहे. पहिल्या घटना दुरुस्तीने नववे परिशिष्ट, बावनव्या घटना दुरुस्तीने मित्रांनो दहावे परिशिष्ट आपल्या राज्यघटनेत जोडण्यात आलेला आहे. नेक्स्ट बघा, पुढे बघा रे, हे सुद्धा I am P आहे, एकसष्टवी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकोणनव्वद. आता एकोणीसशे एकोणनव्वद नाही बघा, एकसष्टव्या घटनाचा कायदा आला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला, लागू झाली कधी म्हटलं तर एकोणीसशे एकोणनव्वद. I am P आहे. मतदाराचे वय एकवीस वरून अठरा केले. आता बघा एकसष्टव्या घटना दुरुस्ती एकोणीसशे एकोणनव्वद ने मतदाराचे वय एकवीस वरून अठरा केलेले आहे आणि बावन्न आणि एकसष्ट या दोन्ही घटना दुरुस्त्या राजीव गांधी साहेब यांच्या काळामध्ये झालेल्या आहेत. पंतप्रधान त्यावेळेस राजीव गांधी होते, भारताचे सर्वात तरुण पंतप्रधान, आणि यांच्या काळात या दोन्ही घटना झालेल्या आहेत. बघा रे, बावन्न आणि एकसष्ट राजीव गांधी साहेबांच्या काळात बावन्नने पक्षांतर बंदीचा कायदा दहावं परिशिष्ट जोडलेला आहे आणि एकसष्टवी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकोणनव्वद लक्षात ठेवा मतदाराचे वय एकवीस वरून अठरा केलेले आहे. मतदाराचं वय लक्षात ठेवा एकवीस वरून ज्याला अठरा करण्यात आलेले आहे, एकसष्टवी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकोणनव्वद. पुढे या सुद्धा दोन व्हेरी इम्पॉर्टंट घटना बघा, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर सगळ्यांना माहित आहे बघा. त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर एकोणीसशे ब्याण्णव पंचायत राजला घटनात्मक दर्जा. तुम्हाला विचारतो का खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने पंचायत राजला घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे? बघा पहिली आहे रे त्र्याहत्तर, त्यानंतर चौऱ्याहत्तर. त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर ने पंचायत राजला घटनात्मक दर्जा दिला. त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर लक्ष द्या इकडे बघा. सर्वात पहिले आहे त्र्याहत्तर, तर त्र्याहत्तर ने बघा रे ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था. बघा ग्रामीण मध्ये स्थानिक स्वराज्य संस्था तीन आहे, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. याला जर म्हटलं तर त्र्याहत्तर. आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने बघा रे शहरी स्थानिक स्वराज्य संस्था. शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी चौऱ्याहत्तर, ग्रामीणसाठी त्र्याहत्तर, शहरामध्ये नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका यासाठी चौऱ्याहत्तर आणि गावासाठी त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने लक्षात ठेवायचं आहे घटनात्मक दर्जा जो आहे पंचायत राजला देण्यात आलेला आहे. आणि याच दोन घटनादुरुस्तीने परिशिष्ट जोडले दोन. बघा रे अकरा व बारावे परिशिष्ट. बघा आपल्याला माहित आहे सुरुवातीला परिशिष्ट मी सांगितले तुम्हाला किती होते, आठ, नववा आलं पहिली घटना दुरुस्ती, दहावे परिशिष्ट आले बावनवी घटना दुरुस्ती, आणि अकरा आणि बारावं परिशिष्ट जर तुम्हाला विचारलं मित्रांनो तर लक्षात ठेवा अकरा आणि बारावे परिशिष्ट जोडलेलं आहे त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने हे नव्याने दोन परिशिष्ट जोडले अकरा आणि बारा, आणि पंचायत राजला काय दिला रे घटनात्मक दर्जा. पुढे शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन, अतिशय महत्वाची घटना दुरुस्ती आहे बघा रे. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन यानुसार बघा कलम एकवीस ए ज्याला दिला आपण शिक्षणाचा अधिकार. काय झालं बघा कलम एकवीस ए चा जर विचार केला आपण, कलम एकवीस ए नव्यानं जोडलाय शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन. आता जो हा शिक्षणाचा अधिकार आहे तुम्हाला पहिल्यांदा D P S P directive principle of state policy किंवा राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वामध्ये बघा रे कलम पंचेचाळीस मध्ये शिक्षणाचा अधिकार होता. पण तुम्हाला माहित आहे राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे जे आहे ते कंपल्सरी नाही आहे, बंधनकारक राहत नाही. त्यामुळे बघा आपण ही घटना दुरुस्ती केली आहे शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन यानुसार एक नवीन कलम जे आहे मूलभूत हक्कात जोडण्यात आला आहे कलम एकवीस ए, आणि तो दिला आपल्याला शिक्षणाचा अधिकार. सात ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलांना शिक्षण देणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे कलम एकवीस ए शिक्षणाचा अधिकार शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन. कधी कधी प्रश्न विचारते का असा कोणतं राज्य धोरणाचं तत्व आहे ज्याला मूलभूत हक्कात कन्वर्ट करण्यात आलेला आहे, हाच आहे तो शिक्षणाचा अधिकार, लक्षात ठेवायचा आहे. पुढे नव्याण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार चौदा. तर बघा मोदी साहेब दोन हजार चौदाला ज्यावेळेस निवडून आले, आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा नव्याण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार चौदा करून राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग, काय होते बघा सुप्रीम कोर्टमध्ये किंवा हायकोर्टच्या जजला नेमताना कॉलेजियम पद्धत राहते. कॉलेजियममध्ये सुप्रीम कोर्टचे सिनियर चार ते पाच जज राहतात आणि तेच कोण जज बनणार याचं नाव सुचवते. तर त्याच्या विरुद्ध बघा नव्याण्णवी घटनादुरुस्ती दोन हजार चौदा जी आहे करण्यात आलेली होती. लक्षात ठेवा, मोदी साहेबांच्या काळातली आहे नव्याण्णवी घटनादुरुस्ती दोन हजार चौदा, ज्याला पुढे रद्द करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग जो होता तो आयोग जो आहे नेमण्यात आला होता, पण त्यात कायदा मंत्र्याचा समावेश केल्यामुळे सुप्रीम कोर्टनं ही घटनादुरुस्ती रद्द केली. आता I am P काय लक्ष दे इकडे बघा. भारताच्या इतिहासात आतापर्यंत जेवढ्या पण घटनादुरुस्त्या झाल्या त्यामध्ये एकच घटनादुरुस्ती रद्द झालेली आहे आणि ती बघा रे नव्याण्णवी घटनादुरुस्ती दोन हजार चौदा एकमेव रद्द झालेली घटनादुरुस्ती जर विचारलं तर नव्याण्णवी घटनादुरुस्ती दोन हजार चौदा एकमेव रद्द झालेली घटनादुरुस्ती आहे. म्हणून I am P आहे. खालीलपैकी कोणती घटनादुरुस्ती रद्द करण्यात आली? नव्याण्णवी घटनादुरुस्ती दोन हजार चौदा. आता बघा याले हे सगळ्या I am P तुम्हाला घटनादुरुस्ती आहे रे. बघा पहिली घटना झाली एकोणीसशे एक्कावन्न, नववे परिशिष्ट जोडलेले आहे. पुढे बघा बेचाळीसवी घटना झाली आहे एकोणीसशे शहात्तर, ज्याला म्हणते मिनी राज्य घटना एकोणीसशे शहात्तर. चौवेचाळीसवी घटना झाली एकोणीसशे अठ्याहत्तर, ज्यानुसार संपत्तीचा अधिकार जो आहे आपण मूलभूत अधिकारातून काढून टाकला. पुढे बघा बावन्न आणि एकसष्ट राजीव गांधी साहेबांच्या काळात झालेला आहे. बावनवी घटना दुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशी पक्षांतर बंदीचा कायदा. एकसष्टवी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकोणनव्वद मतदाराचे वय एकवीस वरून अठरा करण्यात आले. त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर बघा रे पंचायत राजला घटनात्मक दर्जा त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर. पुढे शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीत बघा कलम एकवीसशे नव्याने जोडण्यात आलेलं आहे आणि तोच बनवला आपण शिक्षणाचा अधिकार. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन आणि नव्याण्णवी घटनादुरुस्ती मित्रांनो दोन हजार चौदा ला करण्यात आलेली जी आहे जे पुढे रद्द करण्यात आली. राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग जो होता तो रद्द करण्यात आलेला आहे. तर प्रश्न विचारते खालीलपैकी कोणती घटनादुरुस्ती रद्द करण्यात आलेली आहे? तर नव्याण्णवी घटनादुरुस्ती दोन हजार चौदा रद्द करण्यात आलेली आहे. या फेमस आहे. तुम्ही जेव्हा प्रश्न बघा ना घटना दुरुस्तीचे मित्रांनो, त्या कंडिशनमध्ये तुम्हाला रिअलाइज होईल का हे वारंवार विचारल्या जाणाऱ्या घटना दुरुस्ती आहे फेमसवाल्या, त्याच तुम्हाला कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी पहिले सांगितलं आहे स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला माहित आहे की लेस is more, कमी हे नेहमी का राहते जास्त. बाकी तुम्ही ऑप्शनचा सहारा घेऊन जे आहे प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचता येते, पण तुम्हाला एक्झॅक्ट काहीतरी घटना असत्या, एक्झॅक्ट तरी वीस पंचवीस घटना असत्या माहीत असणं आपल्याला आवश्यक राहणार आहे, ते लक्षात घ्या. पुढे चला नेक्स्ट बघा. आता महत्वाचं आहे बघा हा करंटमध्ये जे आता मागच्या दोन चार पाच वर्षात झालेल्या घटना असत्या त्या कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा आता सर्वात पहिले पहिल्या नंबरला आहे एकशे एकवी घटना दुरुस्ती दोन हजार सोळा लागू झाली दोन हजार सतरा जे आहे रे जीएसटी, तुम्हाला माहित आहे.
एकशे एकव्या घटनादुरुस्तीने भारतामध्ये एक नवीन कर लागू केला, जीएसटी, ज्याचं नाव आहे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. लागू झाला आहे रे एक जुलै दोन हजार सतरा. तर एक जुलै दोन हजार सतराला लक्षात ठेवायचा, ही घटनादुरुस्ती लागू झालेली आहे. एकशे एकवी घटनादुरुस्ती दोन हजार सतरा काय आहे रे? जीएसटी. आणि टॅक्स लागू झाला आहे एक जुलै दोन हजार सतराला. हे जीएसटी ची घटनादुरुस्ती लागू करण्यात आलेली आहे, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. डिटेलमध्ये गुड्स अँड सर्व्हिस टॅक्सवर व्हिडिओ आणून देईन तुम्हाला, ज्यामध्ये सध्या आता बघा जीएसटी परिषद आणि गुड्स अँड सर्व्हिस टॅक्सवर डिटेलमध्ये व्हिडिओ कव्हर करू. त्यामध्ये सगळं तुम्हाला टॅक्स सिस्टीममध्ये जीएसटी आणि जीएसटी परिषद कव्हर करून देण्याचा प्रयत्न राहू. लक्षात ठेवा, एकशे एकवी घटना दोन हजार सतरा काय रे? जीएसटी. तारीख कधी लागू झाली म्हटलं तर एक जुलै दोन हजार सतराला ज्या ही लागू झालेली आहे. पुढे एकशे दोनवी घटनादुरुस्ती झाली आहे मित्रांनो, दोन हजार एकोणीस ला ही घटनादुरुस्ती झालेली आहे. एकशे दोनवी घटना दुरुस्ती दोन हजार एकोणीस, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला घटनात्मक दर्जा. व्हेरी इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला घटनात्मक दर्जा, एकशे दोनवी घटना दुरुस्ती दोन हजार एकोणीस. काय आहे समजून घ्या. इकडे बघा, आपल्या इथे घटनात्मकमध्ये तीन महत्त्वाचे आयोग जे आहे कलम तीनशे अडतीस मध्ये आहे. इकडे लक्ष द्या रे बघा, इथे लिहितो कलम जे आहे कलम तीनशे अडतीस मध्ये तुम्हाला माहित आहे तीन जे महत्त्वाचे आयोग राहणार आहे. पहिल्या नंबरला तीनशे अडतीस, तीनशे अडतीस ए आणि एक आहे तीनशे अडतीस बी. पहिला आहे एन सी एस सी, नंतर आहे रे एन सी एस टी, आता आला एन सी बी सी. बघा पहिला एन सी एस सी तीनशे अडतीस, एन सी एस टी तीनशे अडतीस ए आणि एन सी बी सी म्हटलं तर तीनशे अडतीस बी. बघा भारताच्या राज्यघटनेमध्ये तीनशे अडतीस बी नावाची कलम जी आहे एकशे दोनव्या घटनास्थानी जोडण्यात आली आणि राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला घटनात्मक दर्जा प्रदान करण्यात आलेला आहे. एन सी एस सी ला होता, एन सी एस टी ला होता, आता एकशे दोनव्या घटना दुरुस्तीने एन सी बी सी ला आपण घटनात्मक दर्जा प्रदान केलेला आहे. कलम विचारली तर कलम आहे तीनशे अडतीस बी. क्लिअर आहे? एकशे एक मध्ये जीएसटी, एकशे दोन मध्ये राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला घटनात्मक दर्जा. नंबर तीन, एकशे तीनवी घटना बघा रे, एकशे तीन मध्ये काय तर लक्षात ठेवायचं आहे आर्थिक आधारावर दहा टक्के आरक्षण, E W S economical weaker section. म्हणजे बघा जे लोक आर्थिक दृष्ट्या सक्षम नाही आहे, ज्यांचं उत्पन्न आठ लाखाच्या खाली आहे, अशा ओपन कॅन्डिडेट मधील लोकांना, म्हणजे बघा रे जे तुम्हाला लक्षात ठेवायचं अराखीव मतदार, अराखीववाले जे लोक राहणार आहेत त्यापैकी दहा टक्के लोकांना आपण बघा दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. आर्थिक आधारावर दहा टक्के आरक्षण, E W S economical weaker सेक्शनवर आपल्याला दहा टक्के आरक्षण आपण दिलेलं आहे. एकशे तीनवी घटना दुरुस्ती, आर्थिक आधारावर दहा टक्के आरक्षण. तीन झालं बघा.
एकशे एक जीएसटी समजून घ्या इकडे बघा, एकशे एक जीएसटी, एकशे दोन म्हटलं तर राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला घटनात्मक दर्जा, एकशे तीन आहे तुम्हाला आर्थिक आधारावर दहा टक्के आरक्षण, ईडब्ल्यू एस आरक्षण जर म्हटलं तर एकशे तीनव्या घटनादुरुस्तीने प्रदान करण्यात आलेलं आहे. पुढे एकशे चारवी घटना दुरुस्ती बघा रे, एकशे चार मध्ये काय तर विधेयक होतं एकशे सव्वीस वे एस सी आणि एस टी यांच्या राजकीय आरक्षणाला दहा वर्ष मुदतवाढ. काय होते मित्रांनो बघा, एस सी एस टी आणि अँग्लो इंडियन यांना दहा दहा वर्षापासून आपण आरक्षण देत होतो, पन्नास पासून तर साठ, साठ ते सत्तर असं दहा दहा वर्ष एक्सटेंड करत त्यांना बघा राजकीय आरक्षण प्रदान करण्यात आलेलं होतं. इथे काय केलं बघा, एकशे चारव्या घटना दुरुस्तीने आपल्याला लक्षात ठेवायचं अँग्लो इंडियनचं आरक्षण काढून टाकलं आणि एस सी आणि एस टी यांच्या राजकीय आरक्षणाला दहा वर्षाची मुदतवाढ जी आहे देण्यात आलेली आहे. एकशे चारवी घटना दुरुस्ती विधेयक आहे एकशे सव्वीसवे एस सी आणि एस टी यांच्या राजकीय आरक्षणाला दहा वर्ष मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर घटना दुरुस्ती किती म्हटलं तर एकशे चार. पुढे बघा रे एकशे पाच विधेयक आहे एकशे सत्तावीसवे मागास वर्ग ठरविण्याचा अधिकार राज्याला. आता महत्वाचा आहे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जे ही महत्वाची घटनादुरुस्ती करण्यात आलेली आहे. एकशे पाचवी घटना दुरुस्ती विधेयक म्हटलं तर एकशे सत्तावीसवे मागासवर्ग ठरविण्याचा अधिकार कोणाला, राज्याला. आणि व्हेरी इम्पॉर्टंट हंड्रेड पर्सेंट यावर यावेळेस प्रश्न राहणार, कन्फर्म लिहून घ्या, लक्षात ठेवायचा आहे. एकशे सहावी घटना दुरुस्ती महत्वाचा आहे. विधेयक एकशे अठ्ठावीस विधेयक होतं लोकसभा व विधानसभेत महिलांना तेहतीस टक्के आरक्षण. तर बघून घ्या, लोकसभा, सर्व राज्याच्या विधानसभा, तसेच बघा रे दिल्लीची विधानसभामध्ये तेहतीस टक्के महिलांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. ती घटना दुरुस्ती आहे रे एकशे सहावी घटना दुरुस्ती. लोकसभा, सर्व राज्याच्या विधानसभा आणि दिल्लीची विधानसभा यामध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण जे आहे ते एकशे सहाव्या घटना दुरुस्तीने प्रदान करण्यात आलेलं आहे. राज्यसभेत नाही, विधान परिषदमध्ये नाही. मी कुठे म्हटलं कन्फर्म बघा इथे, पहिले तर लोकसभा, त्यानंतर विधानसभेत महिलांना तेहतीस टक्के आरक्षण. राज्यसभेत आहे का? नाही. विधान परिषद नाही. लोकसभा आणि विधानसभेमध्येच लक्षात ठेवायचं आरक्षण देण्यात आलेलं आहे. एकशे सहावी घटना दुरुस्ती ही बघा तुम्हाला आरक्षण देण्यात आलेलं आहे. एकशे सहाव्या घटना दुरुस्तीने महत्वाचं आरक्षण आहे, महिलांना तेहतीस टक्के आरक्षण, राजकीय आरक्षण. आता बरोबर बघा, एकशे एक जीएसटी, एकशे दोन आहे राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला घटनात्मक दर्जा, कलम तीनशे अडतीस बी नव्याने जोडलं. एकशे तीन मध्ये बघा रे आर्थिक आधारावर दहा टक्के आरक्षण. एकशे चार मध्ये आहे एस सी आणि एस टी यांच्या राजकीय आरक्षणाला दहा वर्ष मुदतवाढ, एकशे चारवी घटना दुरुस्ती. एकशे पाच मध्ये बघा मागासवर्ग ठरविण्याचा अधिकार कोणाला, राज्याला. मागासवर्ग ठरविण्याचा अधिकार म्हटलं तर राज्याला. आणि एकशे सहावी मध्ये बघा लोकसभा आणि विधानसभेत महिलांना तेहतीस टक्के आरक्षण. आता एकशे एकोणतीसवं विधेयक सुद्धा मांडण्यात आलेलं आहे, पण ते अजूनही पारित झालं नाही. बघा इकडे एकशे एकोणतीस, एकशे एकोणतीसवे घटना दुरुस्ती विधेयक, एकशे एकोणतीसवे घटनादुरुस्ती विधेयक जे आहे ते आहे बघा एक राष्ट्र एक निवडणूक. लक्षात ठेवायचं आहे, एक राष्ट्र एक निवडणूक जे आहे ते एकशे एकोणतीसवं घटनादुरुस्ती विधेयक आहे, ते अजूनही पारित झालेलं नाही आहे. आणि आताच बघा आपल्या देशाचे गृहमंत्री माननीय अमित शाह यांनी बघा एकशे तीसवं घटनादुरुस्ती विधेयक मांडलेलं आहे, ज्यानुसार ज्या व्यक्तीला सलग तीस दिवस एखाद्या कोठडीमध्ये आपली सुनावली असेल किंवा त्याच्यावर गंभीर फौजदारी गुन्हा जर दाखल असेल तर त्यांना मंत्रिपदावरून जे आपण दूर करणार आहोत. तर ते एकशे तीसवं एक राष्ट्र एकशे आणि एक निवडणूक जर म्हटलं तर एकशे एकोणतीस हे अजून पारित झालं नाही. घटनादुरुस्ती म्हटलं तर एकशे सहावी घटनादुरुस्ती झालेली आहे, ज्यामध्ये बघा लोकसभा आणि विधानसभेत महिलांना तेहतीस टक्के आरक्षण राहणार आहे. तर फेमस घटनादुरुस्ती तुम्हाला विचारतात, माहीत असायला पाहिजे. क्लिअर आहे? तर बघा या प्रकारे जे आपण लक्षात ठेवा मित्रांनो, हा टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला घटनादुरुस्ती भाग वीस कलम तीनशे अडतीस मध्ये आपली घटनादुरुस्ती राहणार आहे. कुठून स्वीकारलं? दक्षिण आफ्रिका. संसदेला अधिकार फक्त तो प्रदान आहे आणि बिल तुम्ही कुठेही मांडू शकता, एक तर लोकसभा आणि राज्यसभेत. याही फेमस जे आहे तुम्हाला वारंवार विचारणाऱ्या घटनादुरुस्ती आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्ही एक दोन वेळा बघा, तुमचा सगळ्या घटनादुरुस्त्या यातून कव्हर होऊन जाणार. क्लिअर आहे? व्हिडिओ जर मित्रांना आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर अजून कोणत्या टॉपिकला व्हिडिओ पाहिजे असेल फेमसमध्ये तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही त्यावर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, thank you so much.